नमस्कार विद्यार्थी मित्र हो, एम पी एस सीच्या सर्व स्पर्धक विद्यार्थी मित्रांना अत्यंत महत्त्वाची सूचना. परीक्षेत येऊन गेलेल्या प्रश्नांचाच आपण विचार करीत असल्यामुळं परीक्षेच्या प्रश्नपत्रिकेतील या ठिकाणी आपल्याला प्रश्नांचा अंदाज समजतो, कोणत्या प्रकारचे प्रश्न असतात, यावरून आपण इतर प्रकारचे त्यावर आधारित प्रश्न सोडवू शकतोय. लिपिक टंकलेखक परीक्षा दोन हजार पंधराचा प्रश्न आहे. जर दोन संख्यांची बेरीज बावीस असेल व त्यांच्या वर्गांची बेरीज चारशे चार असेल तर त्या दोन संख्यांचा गुणाकार किती? पर्याय आहेत तीस, चाळीस, सहासष्ट, एकशे वीस. या ठिकाणी पहिली संख्या एक्स मानू आणि दुसरी संख्या वाय मानली तर या ठिकाणी उदाहरणातील अटीनुसार त्यांची बेरीज बावीस दिलेली आहे. एक्स अधिक वाय बरोबर बावीस आणि त्यांच्या वर्गांची बेरीज एक्स वर्ग अधिक वाय वर्ग बरोबर चारशे चार दिलेली आहे. मग त्यांचा गुणाकार विचारलेला आहे. प्रश्नचिन्ह या ठिकाणी आपल्याला माहिती आहे एक्स अधिक वाय दोन पदांच्या वर्गांची बेरीज म्हणजे या ठिकाणी पहिल्या पदाचा वर्ग याचा विस्तार दोन पदांच्या वर्गाचा विस्तार पहिल्या पदाचा वर्ग अधिक पहिल्या दुसऱ्या पदाचा गुणाकार अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग. एक्स अधिक वाय बेरीज दिलेली आहे बावीस म्हणून बावीसचा वर्ग बरोबर या ठिकाणी एक्स वर्ग अधिक वाय वर्ग हे आपण जवळ घेतले तर आपल्या लक्षात येईल की दोन एक्स वाय हे यामधील एक्स वाय आपल्याला पद काढायचं आहे. बावीसचा वर्ग चारशे चौऱ्याऐंशी आहे बरोबर एक्स वर्ग अधिक वाय वर्ग काढायचा आहे. सो सॉरी दिलेला आहे एक्स वर्ग अधिक वाय वर्ग चारशे चार दिलेला आहे अधिक दोन एक्स वाय चारशे चौऱ्याऐंशी चारशे चार मागं आले ते वजा होणार, उजव्या बाजूला दोन एक्स वाय राहिले, चारमधून चार गेले शून्य, चारशे चौऱ्याऐंशीमधून चारशे चार गेले या ठिकाणी ऐंशी राहिले, ऐंशीला हे भागिले दोन बरोबर एक्स वाय आणि ऐंशी भागिले दोन कोणत्याही संख्येची कोणत्याही संख्येला दोन भागिले त्याची निमपट होते. ऐंशी भागिले दोन चाळीस, बेचोक आठ, बे शून्य शून्य बरोबर एक्स वाय, त्या दोन संख्यांचा गुणाकार चाळीस. अचूक सूत्राचा वापर करून आपण सोडलेला आहे त्यामुळं अचूक पर्याय नंबर दोन चाळीस. ओके. त्यानंतर लिपिक टंकलेखक परीक्षा दोन हजार पंधराचाच प्रश्न आहे. तीन छेद चार पाण्याने भरलेल्या टाकीमधून एकवीस लिटर पाणी बाहेर काढले, आता टाकी दोन छेद पाच भरलेली आहे तर टाकीची एकूण लिटरची क्षमता काढायची आहे. या ठिकाणी लिपिक टंकलेखक परीक्षा दोन हजार पंधराचा प्रश्न आहे. उत्तर आहेत शंभर लिटर, एकशे वीस लिटर, चाळीस लिटर आणि साठ लिटर. पाहूया. टाकीची क्षमता आपण एक्स मानली, टाकीची क्षमता एक्स लिटर मानली, त्याच्या तीन छेद चार एक्स, त्याच्या म्हणजे एक्सच्या तीन छेद चार या ठिकाणी प्रश्नामध्ये आहे तीन छेद चार पाण्याने भरलेल्या टाकीमधून एकवीस लिटर पाणी बाहेर काढलेलं आहे. मग या ठिकाणी पुढं म्हटलेलं आहे पाणी बाहेर काढलं तर आता टाकी दोन छेद दोन छेद पाच भरलेली आहे, म्हणजे एक्सचा दोन छेद पाच उरलेला आहे. ओके, टाकीची क्षमता एक्स लिटर मानली, त्याच्या तीन छेद चार या ठिकाणी पाणी भरलेलं आहे, त्यातून एकवीस लिटर बाहेर काढलं त्यामुळं वजा एकवीस, तर उरलेलं दोन छेद पाच एक्स आहे. एक्स एकत्रित घ्यायचे तीन छेद चार एक्स स्वरूप पद दोन वजा दोन एक्स छेद पाच बरोबर वजा एकवीस पलीकडे गेले, छेद सारखा नाही तिरकच गुणाकार करायचा, पाच तिरक पंधरा एक्स वजा तीन दोन्ही सहा एक्स भागिले पाच चौक वीस छेदांचा गुणाकार बरोबर एकवीस. पंधरा एक्समधनं सहा एक्स गेले नऊ एक्स, हे वीस जे आहे ते एकवीसला गुणिले गेले, एकवीस गुणिले वीस. सो सॉरी या ठिकाणी चार दुने आठ एक्स हवा आहे, पाच त्रिक पंधरा एक्स वजा चार दुने आठ एक्स आणि पंधरा एक्समधून आठ एक्स गेले सात एक्स उरले. ओके, त्यामुळं सात एक्स उरले, पंधरा एक्स म्हणून आठ एक्स गेले सात एक्स, एक्स बरोबर एकवीस गुणिले वीस आणि हे सात जे एक्सला गुणले आहे ना ते भागिले एक्स बरोबर सातने एकवीसला भाग जातोय, सात त्रिक एकवीस आणि वीस गुणिले तीन एकवीस, वीस त्रिक साठ. या ठिकाणी एक्सची किंमत साठ आलेली आहे, त्यामुळं या ठिकाणी अचूक सूत्राचा वापर आपण केलेला आहे. त्यामुळं एकूण किती लिटरची टाकी आहे तर अचूक पर्याय नंबर चार साठ लिटरची. ओके, पुन्हा एकदा पहा, टाकीची क्षमता एक लिटर मांडलेली आहे, त्याच्यात तीन छेद चार एक्स पाणी आहे, त्यातून एकवीस लिटर काढलं म्हणून वजा एकवीस, उरलेलं पाणी दोन छेद पाच एक्स, एक्सचा दोन छेद पाच, एक्स एका बाजूला घेतले स्वरूप पद तीन छेद चार एक्स वजा दोन छेद पाच दोन एक्स छेद पाच बरोबर एकवीस, हे वजा एकवीस पलीकडे गेले, छेद सारखा नाही, पाच एक पंधरा एक्स वजा चार दोन आठ एक्स, छेदांचा गुणाकार पाच चौक वीस, पंधरा एक्स म्हणून आठ एक्स गेले सात एक्स उरले, भागिले वीस एकवीसला गुणले, एक्सची किंमत काढायची आहे, एक्सला गुणिले सात पलीकडे जाऊन भागिले सातने एकवीसला भाग जातोय, सात त्रिक एकवीस, उरलेला गुणाकार वीस त्रिक साठ, टाकीची क्षमता साठ लिटर आहे. ओके, पी एस आय पूर्वपरीक्षा दोन हजार चौदाचा प्रश्न आहे. शाळेतील दोनशे अठ्ठ्याऐंशी मुलांना रांगेत उभे राहण्यास सांगितले. प्रत्येक रांगेत जेवढी मुले आहेत त्याच्या निमपट रांगांची संख्या आहे, तर प्रत्येक रांगेत किती मुले आहेत? पर्याय आहेत बारा, सोळा, वीस आणि चोवीस. समजा या ठिकाणी प्रत्येक रांगेत एक्स मुले आहेत असं आपण मानलं आणि एकूण रांगा प्रश्नामध्ये म्हटलेलं आहे एकूण रांगा, प्रत्येक रांगेत जेवढी मुले आहेत त्याच्या निमपट रांगांची संख्या आहे, त्यामुळे एक्स भागिले दोन याच्या निमपट. ओके, एकूण रांगा एक्स भागिले दोन. उदाहरणातील अटीनुसार आपल्याला माहिती आहे एका रांगेत एक्स मुले आहेत, त्यामुळे एकूण एकूण रांगेतील मुले एक्स आणि एकूण रांगा एक्स छेद दोन बरोबर दोनशे अठ्ठ्याऐंशी. या ठिकाणी समजा एक दोन तीन चार पाच रांगा आहेत, एक दोन तीन चार पाच रांगा आहेत आणि एका रांगेमध्ये एक दोन तीन चार पाच सहा मुले आहेत, म्हणजे अशा एक दोन तीन चार पाच रांगा आणि एका रांगेतील एक दोन तीन चार पाच मुले म्हणजे एकूण मुले पाचा पाचा पंचवीस. अशा पद्धतीनं म्हणजे एकूण रांगांच्या संख्येला एका रांगेतील मुलांच्या संख्येनं गुणल्यानंतर एकूण मुले निघतात. एक्स गुणिले एक्स एक्स वर्ग हे भागिले दोन दोनशे अठ्ठ्याऐंशीला गुणिले. ओके, एक्स वर्ग बरोबर बॅटी सोळा, बॅटी सोळा आणि एक सतरा, बेदून चार आणि एक पाच, पाचशे शहात्तर. एक्स वर्गाचं एक्स वर्ग एक्स वर्गाचं एक्स वर्गमूळ एक्स आणि पाचशे शहात्तरचं चोवीस, म्हणजे प्रत्येक रांगेत किती मुले आहेत? चोवीस मुले आहेत. ओके, इथं जे आपण सूत्र वापरलं ते कसं आहे? प्रत्येक रांगेतील मुले गुणिले एकूण रांगा बरोबर एकूण मुले किंवा एकूण विद्यार्थी. या ठिकाणी प्रत्येक रांगेतील मुले गुणिले एकूण रांगा बरोबर एकूण विद्यार्थी. या ठिकाणी एका प्रत्येक रांगेत एक्स मुलं आहेत आणि एकूण रांगा एक्स छेद दोन आहेत, म्हणून भागील दोन दोनशे अठ्ठ्याऐंशीला गुणिले गेले, दोनशे अठ्ठ्याऐंशी गुणिले दोन त्याची दुप्पट आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी पाचशे शहात्तर, एक्स गुणिले एक्स एक्स वर्गाचं वर्गमूळ एक्स चोवीस हे पाचशे शहात्तरचं वर्गमूळ आहे. म्हणजे या ठिकाणी प्रत्येक रांगेत चोवीस मुले आहेत. म्हणूनच या ठिकाणी आपण अचूक सूत्राचा वापर करून ते सोडवलेलं असल्यामुळं अचूक पर्याय नंबर चार. ओके, वनसेवा पूर्वपरीक्षा दोन हजार चौदाचा प्रश्न आहे. लालूकडे बाळूपेक्षा शून्य पॉईंट एकशे पंचवीस पट जास्त आहेत. लालूकडे बाळूपेक्षा शून्य पॉईंट एकशे पंचवीस पट जास्त आहेत आणि बाळूकडे निलूपेक्षा तीनशे चार पट जास्त आहेत. लालू, बाळू आणि निलू यांच्यात एकूण मिळून एकशे एक्कावन्न आहेत. त्यापैकी बाळूकडे किती असतील? त्रेसष्ट, सात, छप्पन, बत्तीस आणि एकूण विभाजित करता येणार नाही असे पर्याय आहेत. प्रश्नानुसार या ठिकाणी आपण निलूकडे एक्स मानू. ओके. आणि बाळूकडे बाळूकडे निलूपेक्षा तीन छेद चार पट जास्त आहे. निळूकडे एक्स मानले तर बाळूकडे निळूच्या तीन छेद चार एक्स. ओके. आणि अधिक एक्स याच्या म्हणजे बाळूकडे, आता लक्षात येईल, बाळूकडे निळूपेक्षा, आत्ता निळूकडे एक्स आहे त्याच्यापेक्षा तीन छेद चार एक्स म्हणजे एक्स अधिक तीन छेद चार एक्स. त्यामुळे तिरकस गुणाकार आपण केला तर चार एक्स अधिक तीन एक्स सात एक्स छेद चार. ओके, हे बाळूकडं. आणि आता लालूकडे काय म्हटलेलं आहे? लालूकडे बाळूपेक्षा म्हणजे बाळू सात एक्स छेद चार त्याच्यापेक्षा शून्य पॉईंट एकशे पंचवीस पट. लालूकडे बाळूपेक्षा म्हणले, बाळूपेक्षा शून्य पॉईंट एकशे पंचवीस पट च्या म्हणजे गुणले सात एक्स छेद चार म्हणजे लालूकडे काय होणार सात एक्स अधिक चार, बाळूचं सात एक्स अधिक चार, सात एक्स छेद चार आणि आणखी काय त्याच्या शून्य पॉईंट एकशे पंचवीसच्या सात एक्स छेद चार पट हे सोडवायचं. त्या ठिकाणी सात एक्स छेद चार अधिक या ठिकाणी सुटे दशक शतक हजार एकशे पंचवीस छेद हजार गुणिले सात एक्स छेद चार, सात एक्स छेद चार अधिक या ठिकाणी एक पंचवीस पाचा सव्वाशे, पंचवीस चौक शंभर, पंचवीस शून्य शून्य, पाच एके पाच, पंचाअठ्ठेचाळीस, एक छेद आठ गुणिले सात एक्स छेद चार म्हणजे या ठिकाणी सात एक्स छेद चार अधिक सात एकशे एक, सात एकशे एक सात एक्स, दोन अपूर्णांकांचा गुणाकार, अंशाचा सेपरेट छेदाचा सेपरेट, छेद आठ चौक बत्तीस. छेद करण्यासाठी बत्तीस छेद करण्यासाठी या चारला आठनं गुणावं लागेल, त्यामुळे वरती पण गुणायचं. सात एक्स गुणल्या छप्पन एक्स छेद आठ चौक बत्तीस अधिक आठ सात एक्स छेद बत्तीस, छेद समान आला छप्पन एक्स आणि सात एक्स त्रेसष्ट एक्स छेद बत्तीस. प्रश्नामध्ये म्हटलेलं आहे तिघांच्याकडे मिळून, इथं म्हटलेलं आहे की लालू बाळू आणि निलू यांच्यात एकूण मिळून एकशे एक्कावन्न आहेत, त्यामुळे या ठिकाणी निलू एक्स बाळू सात एक्स छेद या ठिकाणी चार आणि हा तुमचा लालू आहे तो त्रेसष्ट एक्स छेद बत्तीस बरोबर एकशे एक्कावन्न. हे काळजीपूर्वक सोडवायचं. आता बत्तीस प्रत्येक ठिकाणचा छेद करायला पाहिजे, त्यामुळं एक्सच्या खाली एक आहे, त्यामुळं बत्तीस एक्स छेद बत्तीस, या एकला बत्तीसनं वरती पण गुणायचं, चारला आठनं, सातला सात एक्सला पण आठनं, चार गुणले आठ आणि याच्या खाली छेद बत्तीस आहे बरोबर एकशे एक्कावन्न. बत्तीस एक्स अधिक छप्पन एक्स अधिक त्रेसष्ट एक्स. पहा बत्तीस एक्स इथं सात आठ छप्पन एक्स अधिक त्रेसष्ट एक्स आणि सगळ्याचा छेद बत्तीस आला, त्यामुळं बत्तीस आणि छप्पन अधिक त्रेसष्ट एक्स स्वरूपात आहेत. सात तीन नऊ दोन अकराला एक, हाच्याला एक, सात एक सात पाच बारा आणि तीन पंधरा, एकशे एक्कावन्न एक्स, बत्तीस एक्स छप्पन एक्स अधिक त्रेसष्ट एक्स बरोबर एकशे एक्कावन्न एक्स भागिले बत्तीस बरोबर एकशे एक्कावन्न. दोन्ही भाऊचे एकशे एक्कावन्न गेले, एकशे एक्कावन्न एक्के असं आपण म्हणतोय, म्हणजे एक्स बरोबर हे एकशे एक्कावन्न एके एकशे एक्कावन्न एके पलीकडे एक आणि भागिले बत्तीस ते गुणिले एक्स बरोबर बत्तीस. आणि त्यापैकी बाळूकडे किती असतील? बाळूकडे सात एक्स, बाळूकडे सात एक्स भागिले चार, सात गुणिले बत्तीस, एक्सची किंमत बत्तीस आल्या, भागिले चार, चार आठ ते बत्तीस, आठी साती छप्पन्न बाळूकडे असले पाहिजेत.